नमस्कार, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए मध्ये तीन टक्के वाढ, पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के, अखेर अधिकृत निर्णय निर्गमित. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए मध्ये तीन टक्के वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्तामध्ये दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या डी एचे दर दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून मूळ वेतनाच्या पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदर डी ए हा वेगळा घटक असून महागाई भत्त्याचा एफ आरच्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदरचे आदेश हे संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरी कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहेत. तर सशस्त्र दलातील कर्मचारी व रेल्वे कर्मचाऱ्यांकरिता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद. BRAMHAND news network, Akole, Ahilyanagar.